माझं नाव गणेश साठे, मी सोलापूरहून आलो आहे. आणि आता महाराजांनी सांगितलं की संकल्प आणि प्रार्थना त्याच्यासाठी एकही रुपया लागत नाही आहे आणि ती मान्य आहे की एकही रुपया लागत नाही. लोकांनी त्याचं म्हणजे पैसे लागतात, हे लागतात, लोकांनी गैरसमज केलात. आणि प्रार्थना आणि संकल्पामध्ये एवढी काही दैविक शक्ती आहे की ती आज मी 4 ते 5 वेळा झालं मी इथे येतोय आणि आलोय. आणि मी प्रार्थना संकल्प करून मी खूप काही माझं ह्याच्यातून साध्य करून घेतलं. आणि मला असं वाटतं की ते माझे आज गुरुप्रमाणे आहेत. म्हणजे मी आणि महाराजांच्या इथं आल्यापासून माझी काही बरीचशीच काही कामं थांबलेली प्रार्थना संकल्पमधूनच आले. महाराजांनी मला कुठली शक्ती केली नाही की तुम्ही होम हवन करा, हे करा, ते करा, काहीच नाही आहे. मला ज्या माझ्या समस्या होत्या त्या समस्या हळूहळू म्हणजे पूर्ण होत गेल्या आणि मला त्याचं मनापासून आभार आहे महाराजांचं की मी खूप खुश आहे आणि मला महाराजांनी असाच आशीर्वाद द्यावा, बस एवढीच विनंती. जय दत्ताराम सरकार.
सरकार की.